हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी उन्हाळी पदार्थ बनवायला सुरुवात केलेली आहे आणि दुसरा पदार्थ बनवणार आहे मी साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापडी. तर चला तर मग कशी बनवते मी प पळी पापड्या हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला असेच कनेक्टेड राहू राहा, जास्तीत जास्त प्रेम आणि सपोर्ट करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
उपवासाच्या पळी पापड्या बनवण्यासाठी मी घेतलेला आहे साबुदाणा एक किलो, तो रात्रभर भिजून घेतलेला आहे आणि दोन मोठेवाले बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर ते व्यवस्थित असं किसून घेतले. आता आपण एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याला उकळी आली की त्यात थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आता उकळी आलेली आहे आणि मीठही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वाळेल लाल मिरची आहे, त्याची मी थोडीशी बारीक दळून घेतलेली आहे पेस्ट करून, ती मी पाण्यात टाकून घेतलेली आहे. त्यानंतर भिजवलेला साबुदाणाही आपण त्यात टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि साबुदाणा थोडासा शिजत आला की मी मग त्यानंतर त्यात आपण बटाट्याचा किस टाकणार आहोत. जास्त अशा काही अवघड नाही आहे पळी पापड्या करायला. बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने करू शकतो आपण आणि जास्त काही टाईमही नाही लागत पापड्या टाकायला पण. आता मी बटाट्याचा किसही टाकून घेतला. त्यानंतर व्यवस्थित अशी उकळी काढून घेतलेली आहे, व्यवस्थित शिजून घेतलेला आहे घट्ट होईपर्यंत. बघू शकता तुम्ही, अजून थोडंसं आपण घट्ट होऊन देऊयात. जास्त पातळ ठेवलं की ते पांगत्या जास्त पापड्या, त्यामुळे आपण एकदम कन्सिस्टन्सी घट्ट ठेवणार आहोत. बघू शकता आता आपलं पळी पापड्याचं हे तयार आहे. आता वरती मी टेरेसवर टाकायला गेलेले, खूप ऊन होते तिथे. जेवढं जमल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केलेला, पण ऊन असल्यामुळं मला जास्त काही शक्य नाही झालं. तर कसं वाटलं तुम्हाला पळी पापड्या हे कमेंट करून नक्कीच कळवा. त्यानंतर मी त्या वाळल्याच्या नंतरही त्या दाखवलेल्या आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, ते नक्कीच बघा आणि कशा वाटल्या हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. नवीन व्हिडिओ तुम्हाला कशाचा बघायला आवडेल हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.